हे आपलं तलाव भरलं ना, तलावचं पाणी वाहतंय इकडनं. इकडून फुल भरले, पाणी बसत नाही तीन खाली नळ्यात. इकडं पाणी जास्त आलंय, म्हणजे जास्त वाहतंय. काल पण पाऊस पडलाय आणि सकाळी चार पाच वाजता पण पाऊस पडलाय, काल पण दिवसा पाऊस पडलाय. त्याच्यामुळे आता हे सगळं पाणी आहे ना, हे जाणार आहे आपल्या काटवाण्यातल्या नदीला. इथूनच काटवाण्यातल्या नदीला पाणी जातं. तर तिथं आता पूर आला असेल. मी खूण दाखवली होती ना त्या विहिरीच्या खरीपाला आणि अलीकडे आपल्या शेतापर्यंत, तर तिथपर्यंत पाणी येतं आपल्या काटवाण्यातल्या नदीला. हेच पाणी सगळं जाणार आहे तिकडं. आता सांडव्यातलं पाणी वाढलंय. मी तळ्यावर पोहायला आलोय, तळ्यावरच्या विहिरीवर. तर आज पोहायला यायला उशीरच झाला, कारण की सकाळी लाईट आली होती. मग मकाची कुट्टी वगैरे करून ठेवली, गायांचं धार काढली, दूध काढल्यावर परत गायांना खायला ठेवलं सगळ्या जनावरांना. मग त्याच्यामुळे पोहायला यायला उशीर झाला. तो उशीर झाला होता तर इकडं आलोय सांडव्यात. आपल्या तलावावरचं पाऊस पडलाय ना, काल पण पाऊस पडलाय, आज सकाळी चार पाच वाजता पण चांगला मोठा पाऊस पडलाय. त्याच्यामुळे तळ्याचं पाणी वाढलंय, म्हणजे पाणी जास्त वाहत आहे आणि सगळं पाणी मिळून जाणार आहे आपल्या काटवातली नदी ना. तर तिथं जिथं मी खूण दाखवली होती ना विहिरीचा खरी पण आपल्या शेताकडल्या बाजूला, तर तिथपर्यंत पाणी आलं असेल. म्हणजे त्या नदीला आज पूर आला असेल, जास्त पाणी वाहत आहे ना. दोन पाऊस पडले. जे मोठे तलाव असतात ना मोठे, तर त्यांना गेट वगैरे असतात, म्हणजे पाणी जास्त साठलं की गेट उघडतात. तर आपल्या तलाव तर डायरेक्ट ओव्हरफ्लो होतो. म्हणजे छोटा तलाव आहे ना गाव लेवलचा, त्याच्यामुळे ह्याला गेट वगैरे तसे काय नाहीत. जास्त पाणी आलं की ॲटोमॅटिक वाहून जातं. तर दोन पाऊस झाले, त्याच्यामुळे आज पाणी जरा जास्तच वाहत आहे. तर हे जे पाणी वाहत आहे ना, ह्याला सांडवा म्हणतात आमच्या इकडं. सांडव्यातून पाणी वाहत आहे. तलावाला गेट वगैरे तसं काय नाही. फक्त आपल्या का काटवणातलं शेत आहे ना, तर तिकडं पाणी देण्यासाठी एक मधून एक पाट आहे आपल्या तळ्याला, म्हणजे छोटासा कालवा आहे, तर त्यांनी पाणी जातं. पण तलाव भरल्या तिथून पाणी सोडत नाही, तिथूनच पाणी वाहतं. आपल्या तलावात मासे पण भरपूर आहेत, तर आता मासे पण वाहून जातात तिकडं. जास्त पाणी वाहत आहे ना, मग मासे वाहून जातात खाली. आपल्या तलावात मासेमारी पण होती, म्हणजे थोडंसं ते कॉन्ट्रॅक्ट लेवलवर माशाचं बीज टाकतात आणि मासे पण धरतात. तर ते आता जाळं टाकतात तिकडं, जाळं टाकतात आणि परत बारा वाजता गोळा करतात जाळं. तर त्यांचे मासे इथं विकायला पण असतात त्या तलावावरती आणि ते मार्केटला पण घेऊन जातात मासे. तर एक महिना झाला त्यांनी अगोदर पिल्ले पण आणून सोडलेत, माशाचं बी आणून सोडले. आणि जे पाठी गेल्या वर्षी जे मोठाले मासे आहेत ना, ते आता ते मोठाले मासे धरतात. तर असा आपला तलाव आहे. आज जरा जास्तच पाणी वाहत आहे तळ्यातून, कारण दोन पावसं झालेत ना.
आज मला काठी कुठले हात आला.
ए बाळा टोळक्याचा गाडीच्या मातीच्या.
आपल्या गावरान गाय आहेत ना, त्या इकडं बी चारायला येतात बरं का, ह्या सांडव्यात इकडं. म्हणजे इकडं गवत कमी कमी पण एरिया जास्त आहे, गवत कमी वाढलेलं आहे पण चरायला एरिया जास्त आहे इकडं, म्हणजे मोकळं चरता येतं. पाणी वाहते ना त्याच्या पलीकडं पण पडीक जागा आहे, इकडं पण लांबवर पडीक जागा आहे, इथं पण आपले जनावर चरायला येतात. म्हणजे पप्पा ज्यावेळेस तळ्याकडे जनावर आणतात ना, मी नाही का म्हणत पप्पा तळ्याकडे जनावर घेऊन गेलेत, तर त्यावेळेस जनावर इकडं चरायला येतात आपले. इथून पाणी लय वाहतंय बघा एवढं पाणी. आणि काय होतं ना, ही नदी छोटी आहे ना, ह्या पाण्याला ओढ लय असते, ह्याच्यातून मान माणूस पाणी क्रॉस नाही करू शकत, कारण की स्पीड जास्त आहे पाण्याला. त्याच्यामुळं मो मोठी नदी असेल ना, म्हणजे याच्यापेक्षा थोडीशी, तर त्याच्यात तरी एवढं पाणी ओढत नसतं. पण ही छोटी नदी आहे ना, स्पीड फार आहे पाण्याला, त्याच्यामुळे पाणी हे ओढतं लय, माणसाला क्रॉस करता येत नाही. हा जिथं समजा नदी लांबट आहे, पाण्याचा स्पीड कमी असतो ना, म्हणजे पाणी पसरलं ना, नदीचा भाग जरा रुंदावला ना, मग त्यावेळेस क्रॉस करता येते नदी. पण जिथं छोटी आहे ना, म्हणजे अरुंद आहे ना, तर तिथून ही नदी क्रॉस करता येत नाही, कारण का पाण्याला स्पीड लई. हो इथून खाली जातात आपले जनावर ना, इथून चरत चरत असे काटरात पण जातात ह्या नदीच्याच पात्राने, म्हणजे या नदीच्या पाण्यासोबत असं साईडने चरत चरत काटरात बी जातात जनावर. इथून कसं आहे, इथून वरून पाणी येते आणि खाली खड्डा आहे. तिथून किती स्पीड आहे पाण्याला, त्या कॉर्नरला, त्या कॉर्नरला स्पीड आहे पाण्याला. ते कुठे आहेत मासे?
अरे यांचा दिसनाच नाही, वा वाढले पाणी.
होय काय तो लय स्पीड आहे पाण्याला. मी तर अशी स्पीड असल्या पाण्याच्या जवळ बी जात नाही, निसर्गाशी खेळायचं नसतंय, आपल्या लांबूनच बघायचं. इथं जास्त डेंजर आहे, आवाज होतोय. तरी अशीच नदी जाती इकडं खाली टर्न घेत.
बाकी तिकडून इकडे येणार ना.
आज मेथी हौदावर धुवायला आणली, हौदावर धुतो. आपले बटाटे लावलेले बटाटे उगवायला लागलेत असे लय बारीक बारीक. गंगाला पाण्यावर आणलं होतं, पाणी पिऊन झाले तिचं. आज जनावर चरायला नेले नाहीत, आज जनावर घरीच आहेत सगळे. शुभश्रीला चालवले पाण्यावर एकटीलाच. आज जनावर सोडले नाहीत, दोन दिवस झाले व्हिडिओ पण बनवला नाही. आपण दोन दिवस मेथीचेच कामं केले, मेथी काढली विकली. आता मेथी जवळपास आपण पंचवीस हजाराची विकली आणि आज पण पप्पा विकायला घेऊन गेलेत. आज दोन एक हजाराची विकतील, तीस हजार रुपये होतात मेथीचे आपल्याला. जास्त मी पस्तीस चाळीस म्हणलं होतं, पण तेवढे नाही झाले पैसे, कमी झाले. पण तीस हजार तरी बस झाले, एवढेच कामापुरते झाले. शुभश्री पिणं पाणी. शुभश्री तर काय पाणी पित नाही, तहान नाही तिला. शुभश्री पी पाणी. थांब की इथंच. मग आता गप रे, ती मारीन तुला. कुत्रं सारखं पुढे पळते. आपल्या घराचं जे समोरून स्लॅबवरचं पाणी पडतं ना, तर ते इथं पडतं समोरून, समोरून असं शेतात जातं, शेतातून ते कॉर्नरला जातं. म्हणजे क-, बरंच पाणी आटतं, पण उरलेलं ते कॉर्नरला जातं आणि तिथून खाली जमिनीत जातं. असं खाली पाणी जात नाही. आणि जे स्लॅबच्या आपल्या पाठीमागून पाणी पडतं ना, ते घराच्या पाठीमागून जनावर बांधतो ना, त्याच्या पलीकडून असं जातं. आणि तो आपला रोड आहे ना, रो घराच्या साईडला, तर त्या रोडच्या बाजूला एक चारी खाणलेली म्हणजे खड्डा आहे, तर त्या खड्ड्यात पाणी साचतं ते आणि ते जागेवर मुरतं, तिथून पलीकडे जात नाही. कारण की जी वस्ती आहे ना, त्या वस्तीने प्रत्येकाने आपापल्याला रोड काढून घेतला आहे, त्याच्यामुळे ती चारी ब्लॉक झालेली आहे ना, तर त्याच्यामुळे ते पाणी जे आहे ना ते चारीत साचतं. आणि आपले जे घराच्या पाठीमागून जे पाणी पडतं आहे ना स्लॅबवरचं, तर ते असं चारीतनं जाऊन त्या बोरपाशी आटतं. आपला कॉर्नरला बोर दाखवला आहे ना मी एक वेळेस, तर त्या बोरपाशी आटतं. तर तिथं इथून तिथून त्या खड्ड्यात पाणी आटतं, त्याच्यामुळं पा आपल्या स्लॅबवरचं पाणी वायाला जात नाही, म्हणजे नदीला तर जात नाही, इथंच मुरतं. आपल्याला कमेंट आली होती एक की स्लॅबवरचं पाणी हार्वेस्ट करायला पाहिजे, तर ते ॲटोमॅटिक हार्वेस्ट होत आहे, कारण की आपल्या शेतात जाऊन आटते आणि पाठीमागून चारी जाते, त्या खड्ड्यात थांबतं पाणी आणि तिथंच मुरतं, कारण की वाहत नाही पाणी, तो खड्डा ब्लॉक केलेला आहे जागोजागी. त्याच्यामुळं गंगाला आणलं इकडं चारायला. आपण ना गळ्यात लाकडं बांधतो ना, तर ते फक्त खिल्लारीच्या वृंदाच्याच बांधतो आणि देवसेने राणीच्या, तर त्या जास्त परेशान करतात. काय ना आता आपण गंगाच्या गळ्यात लाकूड बांधत नाहीत, गंगा ऐकते, तिला चरायचं कळतं. पण खिल्लारीच्या वृंदाच्या गळ्यात लाकूड बांधतो. तर आपल्याला कमेंट आली होती की लाकूड बांधल्यामुळे जनावरांना त्रास लय होतो. तर आपण जे आपल्याला जनावर त्रास देतात ना, तर त्यांच्याच गळ्यात लाकडं बांधतो. बाकी गंगा शुभश्रीच्या बांधत नाही. जे आपलं ऐकतात ना, जनावरं कंट्रोल होतात ना, तर त्यांच्या गळ्यात आपण लाकड बांधत नाही. लाकूड कशासाठी बांधायचं? तर आता पहिल्यासारखी कुरणं वगैरे नाही चरायला, कमी जागेत चरावं लागतं ना जनावरांना, त्याच्यामुळं कंट्रोल होत नाही. जास्त मोठी जागा असेल ना तर मग लाकडांची पण काही गरज नाही, पण ते जनावरं सारखंच दुसऱ्यांची पिकं वगैरे खातात, जास्त धावपळ करतात. म्हणजे उड्या हाणल्या तरी काय अडचण नाही, पण ते लयच दा दुसऱ्यांच्या पिकं खातात ना, आणि चरायला तेवढा एरिया जास्त नाही आहे, म्हणजे कुरण किंवा गायरान वगैरे असं नाही. मग त्याच्यामुळं आपण लाकडं बांधतो जनावरांच्या गळ्यात. आणि अगोदर आपण शुभश्रीच्या गळ्यात पण लाकूड बांधत होतो, पण नंतर ते आपल्याला कंट्रोल व्हायला लागली, म्हणून आपण तिच्या गळ्यात लाकूड बांधत नाहीत. गंगा इथं चरते, तर गंगाच्या गळ्यात पण आपण लाकड बांधत नाहीत, कारण की ती थोडी समजदार आहे, ती ऐकते, म्हणजे तिला कळतं पीक खायचं नाही आपल्याला, जेवढं पडीक जमिनीतलंच गवत खायचं, पिकाकडे जायचं नाही, हे गंगाला कळतं. मग त्याच्यामुळे आपण गंगाचे वगैरे बांधत नाहीत. पण खिलरी आणि वृंदा लय परेशान करतात, त्यांना असं ना मोठा स्पेस पाहिजे चरायला, आणि तेवढा स्पेस हल्ली राहिला नाही. लोकांनी जे पोट खराब जमिनी होते ना, थोडं थोडं जुन्या पडीक, तर तिथं पण लोक आता शेती करायला लागलेत. त्याच्यामुळे पहिल्यासारखा चरायला एरिया नाही राहिला आता जनावरांना, मग त्याच्यामुळे ते लाकडं बांधावं लागतात त्यांच्या गळ्यात. तर आपल्याला कमेंट आली होती की आपलं प्रमुख पीक कोणतं, कापूस लावतो की नाही आपण. तर आपण दोन हजार चौदाच्या पूर्वी कापूस लावत होतो आपण आपण कापूस म्हणजे बऱ्यापैकी लावत होतो अगोदर. पण नंतर हळूहळू काय झालं की कापसाला आपल्या एरियात ॲव्हरेज कमी निघायला लागलं कापसाला, परत त्याच्यावरती आजार यायला लागले, म्हणजे जसं की लाल्या रोग, पानं लाल होणे, बोंडाळी, आणि ॲव्हरेज पण कमी निघायला लागलं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कापूस वेचायला ना त्या सीझनमध्ये दहा दहा रुपये किलो घ्यायला लागले वेचणारेच, म्हणजे कापूस वेचणारेच दहा रुपये किलो घ्यायला लागले. आणि कापसाला त्यावेळेस भाव होता सत्तर रुपये, म्हणजे ॲव्हरेजली सत्तर रुपये किलो, मग दहा रुपये वेचणाराच घ्यायला लागला. आणि नंतर हळूहळू ॲव्हरेज निघाना. आणि कापूस कसं लाँग टर्मचं पीक आहे, म्हणजे दिवाळीच्या दिवाळीत वेचायला येतं, म्हणजे इथून पुढे बोंड वगैरे फुटायला चालू होतात, दिवाळीत कापूस वेचायला येतो आणि संक्रांतीपर्यंत राहतो, मग संक्रांतीपर्यंत थांबावं लागतं कापसासाठी. पण तसं कसं आहे, त्याच्या जागेवर नंतर सोयाबीन आलं तर सोयाबीन कापसा एवढंच उत्पन्न आणि कमी ह्याच्यात द्यायला लागलं, म्हणजे कमी दिवसात द्यायला लागलं. दिवाळीच्या अगोदर तर सोयाबीनचं सगळं काम होतात, म्हणजे सोयाबीन आपले पीक हातात येतं, पण कापसाचं तसं नाही, जास्त वेळ लागतो आणि सोयाबीन मग तेवढंच पीक द्यायला लागलं, म्हणजे मग त्याच्यामुळे आपण कापूस लावायचा बंद केला आणि आता तर लावतच नाहीत. पण अगोदर आपण कापूस लावत होतो आणि आता प्रमुख पीक आपलं सोयाबीन झालं आहे. अगोदर होतं कापूस, पण आता सोयाबीनच झालं आहे, कारण कापसा एवढा पैसा सोयाबीनच द्यायला लागलं, मग त्याच्यामुळे. आणि कमी दिवसाचं पीक आहे सोयाबीन कापसाच्या तुलनेत बरं का, कापसाच्या तुलनेत कमी दिवसाचं पीक आहे सोयाबीन, त्याच्यामुळे आपण प्रमुख पीक सोयाबीनच करतो आपल्या एरियात तरी. आता जवळपास सत्तर टक्के पेर आहे ना, तर ती सत्तर टक्के पेर सगळी सोयाबीनचीच आहे आपल्या एरियामध्ये, आपली पण आणि लोकांची पण सोयाबीन जास्त आहे.
आणि पूर्वी तर आपल्या एरियात आहे ना, म्हणजे खाण्यापुरतं सगळंच करायचे. मूग खरीपमध्ये मूग, उडीद, राळ, तीळ, भगर, आणखी तसले हुलगे वगैरे असतात ना, मटकी, तूर, हे तर हे सगळं खाण्यापुरतं करायचे. मग आता हल्ली म्हणजे ह्या वीस तीस वर्षात व्यापारी तत्वावर पिकं घ्यायला लागलेत आमच्या इकडं तरी, म्हणजे एकच पीक जास्त करून, नाही तर अगोदर सगळं खाण्यापुरतं घ्यायचे. आता खरीपमध्ये आपण सोयाबीन करतो मुख्य, आणि रब्बीमध्ये ज्वारी असते आपली सगळ्यात जास्त, ज्वारी, हरभरे, गहू हे तीन. पण आता कसं आहे, आता सगळीकडेच जरा सोर्सेस उपलब्ध झालेत ना, विहिरी बोर आलेत ना, मग त्याच्यामुळं आता लोकांचं लक्ष ऊसाकडे गेलं आहे. ऊस आणि भाजीपाला, म्हणजे अगोदर भाजी भाजीपाला कमी असायचा, पण आता जास्त लोक भाजीपाला करतात. म्हणजे बरेच शेतकरी थोडा थोडा करून करतात भाजीपाला. म्हणजे कोणी टमाटे लावले तर अर्धा एक एकर लावतात. आता आपण बटाटे लावले दोन एकर, मिरच्या करतात कोणी अर्धा एकर, आर एक एकर, को कोबी अर्धा एकर. म्हणजे शे सगळे शेतकरी थोडं थोडं करून आता भाजीपाला पण करतात बऱ्यापैकी आपल्या एरियात. आता आपली इथं समोर अद्रक आहे ना, तर आपल्या एक शेत सोडलं ना पलीकडेच अद्रक लावली, तिथं पण अद्रक आहे. तर ती आपल्यापेक्षा जास्त पिवळी आपल्या दिसती, इथून फोनमध्ये दिसती आपल्यापेक्षा जास्त पिवळी. आपले ती शेजारीत ना, आणि इथं पण अद्रक आहे. परत हे निळ्या कलरचं शेड दिसते ना पत्रा, तर त्याच्यासमोर पण अद्रकच केलेली त्यांनी पण, पण त्यांची पण आपल्यापेक्षा जास्त पिवळी, आपली जरा बरी त्या मानाने. आपले बटाटे उगवतील, म्हणजे आता उगवायला लागलेत, एक पाच सहा दिवसात चांगले दिसतील. हे बघा, हे बटाटे उगवले माझ्या दोन्ही बोटाच्या मध्ये, परत इथं पण बटाटेच उगवले. आणि पाऊस तर चांगला पडलाय, म्हणजे एकदम मस्त. आता तलाव भरलेला आहे आपला, विहिरींना बोरला फुल पाणी आलेलं आहे, त्यामुळं काय अडचण नाही आता. आणि पाऊस आज पण पडला सकाळी, थोडासा नॉर्मल पडला. शेत आणखीन ओलेच आहेत, वापसा आलेला नाही शेताला. आता ही आवळीचं जे झाड आहे ना, त्याच्यासमोर आपला एक बोर आहे. आपल्याला इथे टोटल तीन बोर आहेत, तर शेतीसाठी आपण दोन वापरतो. जो खाली कॉर्नरला एक बोर आहे तो, आणि इथं दो दुसरा बोर आहे, तर ते आपण शेतीसाठी वापरतो. आणि छोटा बोर आहे ना, मी ज्याने बैल वगैरे धुतो, तर तो बोर आपण घरा घरचं पाणी भरण्यासाठी आणि पिण्यासाठीच वापरतो, तो आपण शेतीला नाही वापरत. इकडं चरते गंगा, ती दूध देते ना, मग त्याच्यामुळे आईने तिला चारायला आणलंय, नाही तर बाकीच्यांना घरीच खायला टाकले, पण हिला आणलंय चारायला आत्ता. बघा आता गंगाला पण अगोदर व्यसन घातली होती आपण नवीन नवीन, पण नंतर आमच्या लक्षात आलं की, म्हणजे माझ्याच लक्षात आलं की तिला व्यसनाची गरज नाही, ती मोरकीवर कंट्रोल होती, म्हणून आपण तिला व्यसन नंतर काढून टाकली. नाही तर अगोदर घातली होती तिला, पण नंतर काढली, गरज नसेल तर.
म्हणजे कसं आहे, आपण ज्यांना गरज आहे ना त्यांना व्यसन घालतो, ज्यांना गरज आहे त्यांना लाकड बांधायचे. म्हणजे बघायचं कसं कसं कंट्रोल होते, जसे आपल्याला सोपे जाते त्यांना कंट्रोल करायला, मग तसे कंट्रोल होतात. आता हिला मोरकी नसेल ना, गंगाला गळ्यात असेल ना तरी पण ती कंट्रोल होते. म्हणजे एवढंच आहे की कशाला बांधून ठेवली तर तो चरायचं संपल्या ओढ जास्त घेते, नाहीतर ती आपल्या मागं गळ्यात जरी धरली ना तरी माणसामागं चालते. मागच्या वर्षी पाऊस जास्त पडला नव्हता ना, झाडाला उन्हाळ्यात पाणी भेटलं नाही, त्याच्यामुळे त्याला आवळे झाले नाहीत यावर्षी. नाही तर मागच्या वर्षी ह्या टायमाला आवळ्याला आवळे होते, इथून दिवाळीपर्यंत आवळे होते झाडाला, यावर्षी नाहीत. मी आता आलो इकडं कोबीच्या रानात. इकडं कोबी खालच्या साईडने तर लयच बारीक हो, वरच्या साईडने दोन दिवस आपल्याला काढता आला, पण नंतर हे लयच आकार बारीक आहे ना ह्याचा, मोठा व्हायला पाहिजे. गवत तर काय झालं ह्याच्यात, लयच गवत झालंय हो. बघा इकडं हा खाली कोबी ना, असा कोबी व्हायला पाहिजे, एवढा खाली पडला एवढा. पलीकड अद्रकीत तण झालंय, अद्रक जास्तच पिवळी पडायला लागली. मी इकडं आलोय भोपळा नेण्यासाठी, तर भोपळ्याला भोपळा बघतो. मी कालच बघून ठेवलं होता इथे एक, हाय का, हा हे काय ह्यो, तर ह्यो भोपळा न्यायचा आहे मला. तर ह्यो कोबी घेतलाय, कोबी नाही भोपळा. बाजारात आहे ना असा भोपळा भेटत नाही, हा भोपळा जरा चवीला चा दुसऱ्या भोपळ्यापेक्षा चांगला आहे. बाजारात कसा भोपळा भेटतो, देठाकडे आहे ना इकडं वरती बारीक बारीक होत जातो ना, म्हणजे हा पोपटी कलरचा आहे तो ह्याच्यापेक्षा जास्त हिरवा असतो, बाजारात भेटतो तो, तर त्याला एवढी चव नाही. गेल्या वर्षी आपल्या काटवणात होता ना, तर त्या भोपळ्याला एवढी चव नाही आहे. आणि ह्यो जो भोपळा आहे ना ह्याला जरा चव आहे जास्त, म्हणजे हा खमंग लागतो काटवणातल्या भोपळ्यापेक्षा. गेल्या वर्षी काटवणात होता ना असाच हिरवा, तर त्याला नव्हती काही चव. सोलार प्लेटीचं अर्ध गवत काढलंय, अर्ध काढायचं राहिले. पलीकडच्या प्लेटीचं गवत काढायचं राहिले. मी आणि पप्पांनी एक दिवस ह्या ह्या प्लेटींचं गवत काढलं होतं. आपल्या इथं समोर गवत दिसते ना, तर त्या गवतामध्ये बोर आहे, इथं त्याचा बोरचं स्टार्टर आहे. तर मित्रांनो आपल्याला कमेंट आली होती की जर्सी आणि गिरगाय गायच्या दुधाला भाव काय पडतो, रेट काय असतो. तर जर्सी गायच्या दुधाला रेट हा, आपण जर्सी गायचं दूध डेअरीला घालतो ना, तर डेअरीचे रेट हे फॅट एस एन एफ आणि डिग्रीवरती असतात. तर म्हणजे जसं S N F fat degree जास्त लागेल ना तर तसा भाव जास्त असतो. तर सध्याला भाव पडतो सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस रुपये प्रति लिटर. तर जर्सी गायचे रेट आहेत ना हे खालीवर होतात, कधी म्हणजे बावीस रुपयापर्यंत पण जातात, तेवीस बावीस रुपयापर्यंत, आणि जास्त झाले तर पस्तीस अडतीस रुपयापर्यंत पण जातात.
आणि आता सध्याला भाव आहेत सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस असे भाव पडतो जर्शी गायच्या दुधाला, आपलं ॲव्हरेज फॅट एस एन एफला. आणि जे गिर गायचं दूध आहे ना तर ते आपण घरीच ठेवतो. तर आता बघा संध्याकाळी ना हे आपला वापर करून गिर गायचं दूध आपण घरी ठेवलेलं आहे, तर हे गरम करून ठेवले. वरती साय साईचा कट बसला ना पातेल्याला तर तिथपर्यंत गरम केलं होतं. त्याच्यानंतर मी दूध खाल्ले, त्याच्यामुळे ते खाली गेले. आणि जास्त दूध होतं पण आपण वापर करून एवढं दूध उरले, आपलं घरचा वापर करून एवढं दूध उरले, तर ह्याला आपण थ सकाळी थंड झाल्याचं विरजन घालायचं आणि ह्याचं आपण दही तूप बनवतो आपल्याला रेग्युलर वापरासाठी. आणि कसं गिर गायचं जरी दूध डेअरीला घातलं ना तरी मग जास्त काय भाव पडत नाही, त्याच्यापेक्षा मग आपण घरीच खायचं आणि उरलेल्या दुधाचं तूप बनवायचं त्याच्यामुळं. आणि खेड्यात तर गिर गायचं दूध जास्त कोणी घेत नाही, त्याच्यामुळे आपण घरीच वापर करतो गिर गायच्या दुधाचा. मित्रांनो, आपल्याला कमेंट आली होती वृंदाच्या पहिल्या वासरूचा फोटो आहे का, तर हे वृंदाचं पहिलं वासरू, अलीकडं वासरू बसले, पलीकडं वृंदा बसली. त्यावेळेस आपल्याकडं जरशा गाई नव्हत्या. तर हे वृंदाचं वासरू आहे, हे वृंदाचं पहिलं वासरू आहे एक नंबरचं. ह्याचं नाव पण नंद्याचं होतं. त्यावेळेस आपल्याकडे जरशा गाई नव्हत्या आणि सर्जा थोडा मोठा झाला होता, तर लहान वासरू हेच होतं. त्याच्यामुळे मी ह्यालाच घेऊन जायचो कुठं पण. म्हणजे आता कसं हरण्याला घेऊन जातो, तेव्हा तसं ह्याला फिरवायचो, म्हणजे बाजावर वगैरे ह्यालाच घेऊन जायचो. तर हे त्याचे फोटो थोडेफार, बरेच फोटो होते पण जुन्या फोनमध्ये आता काही फोटो सापडत नाहीत. हा फोटो दिसतोय ना लाल कलरचा, ते वृंदाचा पहिला नंद्या. तर तो याच्यापेक्षा पण मोठा झाला होता. त्याला आपण काम वगैरे सगळं शिकवलं होतं, काम शिकवल्यावरच विकलं होतं त्याला सगळं कामाला चालू करून. त्याच्यासमोर आहे तो विजय. विजयच्या आणि नंद्याच्या चेहऱ्याच्या मधोमध पाठीमागे जो आहे ना तर तो चिमणी आहे, आणि लाल नंद्या आहे ना तर त्याच्या पाठीमागे जो गव्हाणी आहे ना तो आपला सर्जा आहे. नंद्या याच्यापेक्षा मोठा झाल्यावर जे फोटो होते ना ते बहुतेक डिलीट झाले वाटते माझ्याकडून. नंद्या विकला ना त्याच्यानंतरच मी यूट्यूबचे व्हिडिओ चालू केले होते. ह्या नंद्याला आपण आवताचं बैलगाडीचं सगळं काम शिकवलं होतं. आता जे फोटोमध्ये बघताय ना तर ते आहे वृंदाचं दोन नंबरचं वासरू. कलरमध्ये थोडंसं फेंट होतं. हे दोन नंबरचं वासरू आहे वृंदाचं, आणि तीन नंबरचं आणि चार नंबरचं तर तुम्ही बघतायच देवसेनी आणि आता जो सध्या आहे तो नंद्या. तर हे पण वासरू लय भारी होतं. हे चिमण्या झाल्यावर सहा महिन्यांनी झालं होतं वासरू.